करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सर्वांच्या आपल्या सर्वांच्याकडून या ठिकाणी मी आभार मानतो आणि यांचा साहित्य संमेलनाच्या विचारमंचावरती सत्कार करण्यासाठी मी निमंत्रित करतोय लातूरचे माजी अप्पर जिल्हाधिकारी, ॲडिशनल कलेक्टर, आपल्या समाजाचे गो मांडोरके सर, माननीय मांडोरके सर. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. कालपासून इतका मोठा मनाचा, इतक्या मोठ्या मनाचा माणूस तुम्हाला कुठे दिसला विचार मंचावरती? कुठेही दिसला नाही. माहीत सुद्धा नाही की हा माणसामध्ये बसलेला हा एवढा मोठा विशाल मनाचा, विशाल हृदयाचा माणूस, एक ॲडिशनल कलेक्टर असलेला माणूस आपल्या साहित्य संमेलनामध्ये कालपासून आहे. आपल्या साहित्य संमेलनाचं यश आहे बांधवांनो. माननीय मांडोरके सर, एक हसतमुख, सोजवळ, जिद्दी आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व माननीय मांडोरके सरांच्या हस्ते माननीय राजारामजी कामतोडे सरांचे या ठिकाणी आभार आणि आपल्या सर्वांच्या वतीनं सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तत्पूर्वी माननीय स्वागत अध्यक्ष माननीय जयसिंग तात्या शेंडगे यांना विनंती करतो की त्यांनी देखील या ठिकाणी विचारमंचावरती यावं.
गांड दाखव, गांड तुमची गांड. चुतिया.
त्याचबरोबर या अत्यंत देखणे आणि ऐतिहासिक अशा साहित्य संमेलनाचं संयोजन करण्यामध्ये ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला ते आम्हा सर्वांचे लाडके मार्गदर्शक माननीय डॉक्टर विष्णुपंत गावडे सर यांना देखील मी विनंती करतो की त्यांनी देखील या ठिकाणी विचारमंचावरती येऊ.
गांड दाखव गांड. लवड्या.
अत्यंत साधा माणूस डॉक्टर विष्णुपंत गावडे, पण ते देखील या ठिकाणी विचारमंचावरती कालपासून तुम्हाला दिसणार. बघा, मी बघायला तर फार शेवटच्या रांगेत आहेत. म्हणजे या माणसांचं समाजावरती प्रेम किती आहे बघा, नाहीतर काय म्हणजे मिरवणाऱ्यांच्या पैकी ते नाही आहेत. म्हणून अशा माणसांना आपण या साहित्य संमेलनामध्ये खूप मानाचं स्थान दिलेलं आहे आणि आम्हाला या सर्व समाजरत्नांचा खूप मोठा अभिमान आहे. माननीय डॉक्टर विष्णुपंत गावडे साहेब, स्वागताध्यक्ष माननीय जयसिंग तात्या शेंडगे, कार्यवाहक माननीय श्रावणदादा वाक्षा आणि संस्थापक माननीय अभिमन्यू टकले यांच्याकडून आणि त्याचबरोबर माननीय संजयजी सोनवणे संमेलनाध्यक्ष, हिऱ्यासारखं सोन्यासारखं व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्या संमेलनाला संमेलनाध्यक्ष म्हणून लाभलेलं आहे. या सर्वांच्या हस्ते मी त्यांचा या ठिकाणी सत्कार करतोय, आभार मानतोय आपल्या संमेलनाच्या वतीनं. त्याचबरोबर माननीय सुभाष बोंद्रे सर आणि माननीय विकासजी पांढरे सर यांचं या त्रिमूर्तींनी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतोय.
बॅटरी लांदे गेला ते तुमको. बॅटरी आहे की लांदे?
हा सर, बरोबर.
दाखव गांड यांची.
बंद ना.
कुठल्या?
त्यांच्याकडनं या ठिकाणी आणखीन एक आपल्या साहित्य संमेलनाला चार चांद लावण्याचं काम या ठिकाणी होतंय बांधवांनो. अत्यंत ऐतिहासिक अशा या सोहळ्यासाठी कर्नाटकातून आलेले कुरबू महासंघाचे माजी अध्यक्ष माननीय प्राध्यापक लक्ष्मणराव चिंगळे सर यांचा या ठिकाणी विशेष स्वागत या ठिकाणी करतोय. बघा, चिंगळे सर देखील खुर्चीमध्ये बसलेले आहेत, ते देखील या ठिकाणी आले. चिंगळे सर यावरती, या विचारमंचावरती.